तर manoj jarange patil विरुद्ध devendra fadnavis हा वाद आता टिपेला पोहोचलाय. फडणवीस आणि त्यांच्या आमदारांचा मला बदनाम करण्याचा डाव आहे, माझ्या विरोधात ट्रॅप रचलाय असा दावाच मनोज जरांगेंनी केलाय. गरीब मराठा जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी मागे हटणार नाही असंही मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय.
त्यांनी अभियान राबवायचं सुरू केलेलं आहे. म्हणजे ट्रॅप devendra fadnavis, त्यांना द्वेष आहे मराठ्यांचा, त्यांना गरीब मराठे मोठे होऊ द्यायचं नाही. आता ते काही षडयंत्र रचतात माझ्यावरती मला बदनाम करण्यासाठी. ते लई दिवसाचं खेळी चालू त्यांची, पण ती यशस्वी झाली नाही. त्यांना निवडून यायसाठी मला काही करून बाजूला हटवायचं, त्यांना devendra fadnavis जगवायचा आहे, सत्ता जगवायची, दोन दोन गोष्टी करायच्या त्याला, कारण त्यांना पक्ष आणि फडणवीस जगवायचा आणि मला गरीब मराठा जगवायचा. काहीच नाही. ते भेटायला आले, बोलले, गप्पा झाल्या थोडा वेळ आणि शेतकऱ्याचा विषय झाला, आरक्षणाचा झाला. आरक्षणाचा विषय कोणी आला तर मी काढल्याशिवाय सोडीत नाही, रात असो नाही तर दिवस असो, एवढंच. मला बघ, मी मीडियाला नाही लपित काही, मी कचाकच सांगतो, काही जे असेल ते सांगत असतो. आले, बसले, बोलले, एवढंच, बाकी काय नाही. मग कारण पहिल्याच्या ते होते ना, पहिल्या बैठकीला चर्चा तर झालीच आणि ते करतील काहीतरी मार्ग काढतील ना. एका घोंगडी बैठक, एका सभा फेबा नाही का 15 लोक आले तरी घोंगडी बैठक होती, 50 आले तरी घोंगडी बैठक होती. घोंगडी बैठकीला काय लाखांना असं असं काहीच नाही, पण मराठा घरी थांबतच नाही. त्याला घोंगडी बैठकीला लाखाचं स्वरूप आलं. ही वेदना आहे स्वतःच्या लेकराची आणि राजकारणी लोकांसाठी वेदना लेकराची नाही विकू शकत मराठा समाज, आणि वेदना विसरू शकत नाही. मराठा समाज स्वतःच्या लेकरासाठी सरकारला घालवल्याशिवाय शांत बसणार नाही.